बघा मित्रांनो, मुंबईची एकदम ताजी ताजी paplet आली. हो,
करून घ्या, बघू शकता.
ताजे ताजे paplet आहे ती.
ओहो दादा, साईज पण खूप मोठा आहे.
हो, मोठे अडीचशे ते तीनशे ग्राम पर पीस साईज आहे.
ओहो बापरे, बघू शकता दादा मित्रांनो, एकदम ताजे paplet आहे. दादा ते कट करणार पूर्ण हे?
हो, कट करणार.
दादा ही पूर्ण ऑर्डर आहे का?
हो, ऑर्डरचे आहेत.
ओके दादा, ऑर्डरसाठी कसं कॉन्टॅक्ट करायचं?
एक दिवस अगोदर तुम्ही मला कळवा काय हवे तुम्हाला आणि ॲड्रेस वगैरे पाठवायचं. नेक्स्ट डे तुम्हाला बाराच्या आतमध्ये डिलिव्हरी होऊन जाईल.
अरे बापरे, आता बघूया दादा कट कसं करणार आहे या. दादा आता पूर्ण कट करणार नाही?
हो, कट करणार.
ओके दादा, मासं ताजा कसं ओळखायचं आपण?
अं, गावडी बघायची, कट केल्यानंतर बघा.
ओके, रेड असला पाहिजे पूर्ण.
हो, आणि सफेद पाणी असं कान दाबल्यानंतर पाणी सफेद निघाला पाहिजे माशाचा.
अच्छा, ठीक.
मासे तुम्हाला सर्व प्रकारचे मासे मिळतील.
जसं
जसं तुम्हाला पा paplet आहेत, हलवा आहे, सुरमई आहे, करंदी आहे, मोठे प्रॉन्स आहेत, लहान प्रॉन्स आहेत, बांगडा आहे, परत क्रॅब्स आहेत.
हम्म. ओके दादा, मग हे तुम्ही फर्स्ट मच्छी देता का तुम्ही साफ पण करून देता?
साफ वगैरे करून पूर्ण वॉश वगैरे करून आपण डिलिव्हरी करतो आपण.
अरे वा. आणि आपली डिलिव्हरी कुठे कुठे मिळते?
मुंबईमध्ये सर्वीकडे डिलिव्हरी अवेलेबल आहे.
अच्छा,
शंभर रुपये डिलिव्हरी चार्जेस आपण चार्ज घेतोय.
Okay, all over Mumbai.
हो,
दादा.
बट मुंबई जास्त लांब असेल तर एक दोन तीन हजारची ऑर्डर असेल तरच आपल्याला पण प्रॉफिटेबल आहे.
हम्म, हम्म. ओके, जसं आपलं परवडलं तसं, डिपेंड ऑन केस, कसं केस येतो बघू शकता.
हो,
तर मग आपला व्यवसाय किती जुना आहे, म्हणजे कोणी चालू केला?
हा माझ्या आईवडिलांनी चालू केलेला, एक पंचवीस ते सव्वीस वर्ष होत आली आता.
हां
मला आता एक या व्यवसायात दोन वर्ष झाली.
दादा, एवढं लेट का?
ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी चालू केलं शॉप.
ग्रॅज्युएशनमुळं का? अच्छा. दादा आपलं गाव
माझं गाव रत्नागिरी संगमेश्वर, कोकण.
कोकण का? अरे वा. तर मित्रांनो, जशी तुमची रिक्वायरमेंट आहे, जसं मला जसं बोंबील जसं मला स्टफ paplet करायचं आहे किंवा फ्राय करायचं किंवा करी करायचं आहे, तसं मला फक्त मेन्शन करायचं आहे ऑर्डरमध्ये आणि त्याप्रकारे आपला दादा कट करून देईल तुम्हाला. काय घाण काढायची पूर्ण ही?
पोटातली घाण क्लीन करायची.
ओके, म्हणजे हा पूर्ण क्लीन झालेला आहे, फक्त इथं वॉश करायचं आहे, जसं कट हवं तसं करायचं आणि रेडी टू फ्राय.
हो, फक्त वॉश करायचं एकदा. हो,
ओके, मग आता आपण हे जे काय साफ बिफ करायचे काय वेगळे चार्जेस असतात का?
नाही नाही नाही, काहीच नाही.
याचे काय चार्ज नाही साफ करायचे, फक्त तुमचे ऑर्डरचे पैसे द्यायचे बस, डिलिव्हरीचे पैसे नाही, ऑर्डरचे पैसे.
नाही, फक्त डिलेवरीचे पण. हो हो,
ओके, मग तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट साफ करून मिळेल, एकदम क्लीन व्यवस्थित. तुम्ही बघू शकता. एक एक मासा आता पूर्ण वॉश करणार. तर कस्टमरने नाही क्लीन वॉश तरी चालेल का दादा? एवढं तुम्ही
नाही, त्यासाठी का पाण्यातलं खंगाळून काढलं तरी खूप झालं.
खूप झालं ना?
तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे वॉश करतोय.
हो वा, काय क्लीन केलं दादा मासा एवढा ताजा आपल्याकडे क्लीन केलेलं आहे पूर्ण, चांगला वॉश पण झालेलं आहे. आता पुरा पॅक होणार. दादा ऑर्डर कुठे जाणार?
ही जाणार आहे कांजूर मार्गला.
कांजूर मार्गला.
सहा पापलेटांची त्यांची ऑर्डर होती.
सहा पापलेटची ऑर्डर आहे.
आणि जसं आपला रेट असतो तो बदलत सीझन वाईज, डिमांड वाईज, है ना?
डेली मार्केट आमचं चेंज असतं, तर डेली चेंजेस पुढे रेटेस असतात.
डिपेंड ऑन सप्लाय असतं. तर आजची ऑर्डर आहे आणि अजून आठ पण वाजला नाही, तर ऑर्डर तरी डिस्पॅच होईल वाटतं. आणि आज संडे पण झालं ना, आज तर लोकांचं.
हो,
दादा, समजा कोणाला हवं असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचं तुम्हाला?
मला एक दिवस अगोदर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. माझा नंबर माझा नंबर आहे nine seven zero two eight two six five seven zero.
दादा, आपला नंबर काय? हां,
जे न्यू कस्टमर्स असतात, फर्स्ट कस्टमर, त्यांना आपण एक हंड्रेड हंड्रेड रुपीज सेफ्टी अमाऊंटसाठी फक्त आपण अं, अगोदर ॲडव्हान्स घेतो.
ओके ओके, ऑर्डर कन्फर्मेशनसाठी.
हो, कन्फर्म करण्यासाठी फर्स्ट टाइम फक्त.
ओके ओके
नंतर कंटिन्यू असल्यानंतर आपण चार्जेस वगैरे नाही घेत.
ओके.
आणि अं, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज वगैरे करू शकता ऑर्डरसाठी आणि नेक्स्ट डे तुम्हाला बाराच्या आतमध्ये डिलिव्हरी भेटून जाईल.
हम्म, हम्म. बाराच्या आत नाही, दुपारच्या अगोदर.
हो, हां.
अरे वा. आणि दादा, गॅरंटी असणार का आपल्या ताशी माझे ताशी मिळणार ना?
हो, ताजे मासे, एकदम गॅरंटेड मासे.
बघा मित्रांनो, अं, नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि एकदा ऑर्डर करून बघा तुम्हाला कशी वाटली सर्व्हिस बघा. मासे पण बघू शकता तुम्ही, पुन्हा पुन्हा ऑर्डर करत असेल.
मासे भेटल्यावरच आपण पैसे वगैरे बॅलन्स अमाऊंट घेतो.
अच्छा, बघा.
तुम्ही मासे अगोदर चेक करा आणि मग तुम्ही पैसे.
अरे वा, हे बघा, एवढी गॅरंटी त्यांच्या प्रोडक्टवर त्यांना. तर मित्रांनो, तुम्ही हवा असेल नक्की कॉन्टॅक्ट करा. जरी समजा इथे येऊन कोणाला घ्यायचं असेल तर कसं?
अहो, इथे येऊन घ्यायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, मी तुम्हाला लोकेशन पाठवू शकतो. आणि आता आपलं लोकेशन आहे अ, Powai Milind Nagar, M M R D colony, near Vivek J V L Vivek business park आहे.
ओके.
तिथे तुम्ही येऊन मला कॉल करा किंवा तिथं कोणालाही विचारलं मच्छीवाला कुठे आहे, तर कोणी तुम्हाला दुकानामध्ये पवईचा मच्छीवाला.
मच्छीवाला नाही, पवईचा मच्छीवाला. पवईचा मच्छीवाला आणि फेमस पण आहे. आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा, एकदम ऑथेंटिक माणूस आहे, कोकणी माणूस आहे आपला. नक्की सपोर्ट करा आणि ऑर्डर द्या भरपूर. Thank you so much दादा.